ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ग्रामपंचायत वहाळ येथे मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशाने निवडणूक निर्णय अधिकारी पवन चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत वहाळच्या वतीने आल्हाददायक मतदान केंद्र तयार करण्यात आले आहे. या ठिकाणी पंढरपूरच्या विठुरायाच्या आषाढी वारीचे चित्र साकारण्यात आले आहे. उरण विधानसभा मतदारसंघ मतदान केंद्र क्रमांक एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस या चार बूथवर एकूण चार हजार नऊशे चार मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत वहाळ येथे मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशाने विशेष नियोजन करण्यात आले आहे. उरण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी जनार्दन कासार यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत वहाळने आल्हाददायक मतदान केंद्र तयार केले आहे. या ठिकाणी पंढरपूरच्या विठुरायाच्या आषाढी वारीचे चित्र साकारण्यात आले आहे. मतदानाचा टक्का वाढावा, मतदारांनी केलेले मतदान केंद्र अधिक आकर्षक दिसावे या हेतूने पनवेलमध्ये देखील मॉडेल केंद्र उभारले आहेत. याच धर्तीवर वहाळमध्ये मतदान केंद्राला पंढरपूरचे स्वरूप प्राप्त करून देण्यात आले आहे. पंढरीच्या विठू रखुमाईची प्रतिकृती, टाळ मृदुंगातील वारकरी, चंद्रभागा तसेच विविध देखावे या ठिकाणी ग्रामसेवक नंदकिशोर भगत यांच्या पुढाकाराने साकारण्यात आले आहेत. एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल ग्रामीण भागातील सात आणि एकशे नव्वद उरणमधील दोन केंद्रांचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. राज्यात प्रथमच हे अभियान राबवण्यात येत आहे. पिंक मतदान केंद्राच्या धर्तीवर उपक्रम राबवले जात आहेत. यावेळी मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे.